नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, घरातील काम आवरून म्हणजे घरातलं सर्व आवरून नंतर मी आली आहे तिकडे शेतामध्ये. आणि शेतामध्ये आम्ही आज आलो आहोत खत घेऊन, कारण की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की मुळे काढलेत आणि मुळे काढल्याच्या नंतर लगेच संध्याकाळच्या वेळेला माझ्या मिस्टरांनी इथे येऊन रो रोटर केलं त्या शेताचं आणि त्या शेतामध्ये आत्ता टाकायला आलो आहोत शेणखत. तर हे बघा, आता इथे आलो होतो खत टाकायला. हे बघा ट्रॅक्टर इकडं, तर ट्रॅक्टर भरून खत आणलं होतं, खत टाकून झालंय आणि आता कापायचे आम्हाला मका, गाईंला मका घेऊन जायची आहे. तर लय दमलोय कारण की फुल ट्रॅक्टर भरून खत आणलं होतं घरून शेणखत आणि शेणखत टाकलं आता इथे. आणि आता ना खूप दमलो कारण शेणखत टाकून खूप दमलो. सकाळी दहा वाजता आलो होतो टाकायला आणि आता टाकून झालंय तिथे. आणि आता पाणी प्यायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं मोटर चालू करून पाणी पिऊ, कारण काय किती दम लागलाय बघा. आणि शेणखताचं काम तुम्हाला माहिती किती कठीण असतं. तर माणसं सांगायला काही नाही, पण माणसं भेटतच नव्हते म्हणून मग घरच्या घरीच टाकून घेतलं. हे बघा, आता अर्ध वावर झालंय टाकायचं. करू का चालू का हो? परत अर्ध शेत टाकून झालंय आणि अर्ध शेताला खत आणायला जायचंय परत. आणि हे लय दम लागलाय. तर मग मी माझ्या मिस्टरांना म्हटलं पहिले आता पाणी पिऊन घेऊ आणि मग मका कापू. हे बघा ते तिकडे आहेत ट्रॉलीच्या समोर. आता मकावर मोटर चालू करायची आहे, नाही तर मग सर्व शेत आहेत ना ओलं होऊन जाईल. लाईटीचं काम आहेत ना खूप डेंजर राहतं. चालू करते बघा हो मी. फक्त खत कवर करायचा बटन नको दाबू ना, नको ना बटन नको दाबू ना. आणि आहे ना आता इथे ऑटो सिस्टीम आहे आमची वाली, तर मग थोडा वेळ लागतो चालू करण्यासाठी. ऑटो बसवलं का मोटर आपोआप चालू होते, बंद पडते. मग त्याच्यामुळे चालू चालू केली ना तर मग तरी पण थोडा दहा पंधरा मिनटं लागतात चालू व्हायला, इतके नाही पाच मिनटं लागतात चालू व्हायला. आणि हे बघा माझे मिस्टर आहे तिथं आणि आता कोणीतरी थांबले बोलत त्यांच्याशी, लांब आहे इथून ते खूप.
हे बघा झाली चालू, तुम्हाला आवाज आला ना मोटरचा, चालू झाली मोटर आता. आणि आहे ना मला माझे पाय अजून पण दुखत आहेत आणि माझे पाय आहेत ना अजून पण दुखत आहेत थोडे थोडे, कारण की इतक्या लांब पायी जायचं आणि पायी आलो म्हणून अजून थोडं थोडंसं दुखणं माझं बरं नाही झालेलं आहे. पण मग काय करायचं, काम तर करावंच लागणार आहे ना, कारण की आता शेतामध्ये काहीतरी नवीन माल करायचा आहे त्याच्यामुळे. आणि लोकांचे रोपं वगैरे टाकून झालेत, तर मग आम्ही पण रोपाच्या पुड्या बुक केल्या आहे. तर कुठलं रोप आहे तुम्ही कमेंट करून सांगा मला, कुठलं रोप टाकलं असेल, <laughs> कारण मी काही सांगत नाही तुम्हाला. आणि टाकलं असेल नाही टाकायचं आहे ह्या सॅटरडेला शनिवारी टाकायचं आहे शेतामध्ये. आणि बुक पुड्या वगैरे बुक केल्या आहेत, कारण की ते पुड्या भेटतच नव्हत्या रोपाच्या, खूप म्हणजे खूप ठिकाणी फिरलो मग त्या भेटल्या आणि मग आता बुक केल्या आहेत. मग आता शनिवारी रोप टाकू आपण. आणि तोपर्यंत शेताची मस्त मशागत करून ठेवत आहे ते बघा मस्त आता शेणखत टाकलं आहेत. आता माझ्या भावाच्या इकडे जायचं आहेत उद्या, मग उद्या तिकडनं कोंबडखत घेऊन येऊ, कोंबडखत पण टाकू. कारण की शेताला आहेत ना शेती करणं शेती करायचं म्हटलं आणि माल जर चांगला व्हायचा म्हटलं तर शेणखताशिवाय त्याला काही मजा नाही येत. कारण की आपण असे गोण्यांचे किती पण खत टाकले ना तर मग ते महागाचे पण असतात खूप, आणि मग शेत पण इतकं म्हणजे पीक पण इतकं चांगलं होत नाही. तसं शेणखत कोंबड खताने मस्त पीक होतं. तर आता हे बघा मस्त शेताची मशागत चालू आहे आमची. दोन तीन वेळा यांनी मुळे काढल्यावर खणलं, त्याच्यानंतर आता इथं शेणखत टाकलंय. काय प्या ना तुम्ही पाणी. आणि आता ना आम्हाला मका कापायची आहे, कारण की कसं कामात काम दोन्ही होऊन जाते. त्याच्यामध्ये आम्ही शेणखत आणलं ना ट्रॅक्टरमध्ये, तर शेणखता वा शेणखताचा वास नाही येऊ, चाऱ्याला नाही लागू, गायीने व्यवस्थित चारा खाल्ला जावा म्हणून इथे हे बाडदण आणलंय. हे बाडदण आथरून त्याच्यावर आम्ही मका टाकणार आहोत आता. आणि हे बघा हे कपडे आणि कोयताय. मग आता मका कापू, मका घेऊन जाऊ. कामात काम दोन्ही पण होतं, कारण आता घरी जायच्या वेळेस ट्रॉली रिकामीच जाईल ना, मग त्याच्यामुळे जेवढे होता येईल चार पाच ओझे कापून घेऊ मकाचे आणि घरी नेऊ. आणि हे बघा इकडे बघा करडई काढायला आली आहे, पण अजून जुडी नाही होणार, चार पाच दिवस थांबवून घेऊ. आणि हे बघा आता पाणी पेले, थोडीशी मला एनर्जी आली आहे. हे बघा आता पाणी पिऊन झालंय माझं, तिथं मकाच्या कोपऱ्यावर मोटर चालू केली आहे, तर पाणी पिले मी. आता ते बारे देत आहेत माझे मिस्टर, आणि थोडीशी एनर्जी आली आहे मला मका कापायला. आणि इथे माझ्या मिस्टरांनी मका कापायला सुरुवात केली होती, दोन तीन दिवस कापली, म्हणजे मी नव्हती आली इथे शेतामध्ये, कारण की तुम्हाला माहिती मी शिर्डीला गेली होती आणि त्याच्यानंतर पण मग तेच आले होते एक दोन वेळेस कापण्यासाठी.
आणि हे बघा, इथे किती मोठे मोठे असे होल केलेत, खूप असे म्हणजे उकीर बोलतो आम्ही त्याला, उकीर काढलेत. तर काय माहिती उंदराचे आहेत की सापाचे आहेत. तर त्याने काय केले आहेत, ही मका तोडून अक्षरशः त्या होलामध्ये घेऊन गेली आहे त्यांच्या, काय माहीत नाही आता. तर जास्त वेळ नाही वाया घालवता, मका तोडून घेते आणि मग घरी जायचं आहे लवकर. आणि आता इकडे बघा मका कापून घेते मी. तर असे कपडे आहेत, तर सहा सात ओझी तरी कापावं लागणार आहेत. आणि मग नंतर ट्रॅक्टरमध्ये नेऊन टाकतील माझे मिस्टर. तर आता मी कापत आहे इथे एवढी मका आणि ते पाणी बघत आहेत. आणि नंतर पण एक विचार केला, म्हणजे मका कापायला आली तेव्हा म्हटलं आता जर मका कापायलाच आली आणि मका ती जर भरून दिली तर मग परत मग शेत लवकर सुकणार नाही आणि परत नंतर मला इथे मग भुईमुंग पण करायचा आहे शेतामध्ये. तर मग मकाच्या म्हणजे मकाचं जे शेत आहे ना त्याच्यामध्ये, तर मग त्याच्यामुळे म्हटलं आता मोटर बंद करा. मग आता ते गेले आहेत मोटर बंद करायला. म्हटलं नको, इरीच वल्ल होऊन जाईल आणि मकाला आता काही गरज नाही वाटत मला पाण्याची, कारण मग शेत जर ओलं झालं ना ते परत पुन्हा पटकन सुकणार नाही, मग अजून एक दोन दिवस लेट होईल, कारण की भुईमुंग पहिलेच लेट झाला आहे. त्याच्यामुळे आता लवकर मका कापून घेऊया. वडा वडा ना पुढे मरल मी.
लावून घे ना झाकण आता. झाकण लावताना गाडीतून ट्रॉलीचं झाकण लावताना
हा जा ताकद आहे मला एवढी.
काय ना ते येईल ना म्हणजे लाव. नट खोलायला लागला, थांब वरचे नट हा काढून घे. ए नट काढून.
माझ्याकडून असं झालं ते वरच जाईना, ते वर का जाऊ नाही राहिलं. त्याला ना अटकत ना, त्याच्यामुळे ती ट्रॉलीवर जात नाही. त्या साईडनं घ्या, मी एकूण टाकते. ते का वर पाहतो नट समोर ते वरच ठेवलं ना. मेथी घ्यायची का नको? सोडून दिली का? काय मग त्याला काय काय कारण सोडून दिले ना. मग चला ना घ्या ना मग. गोड गोड कोथिंबीर आहे ना हो भाजीला. जायचं वावर आहे कोथिंबीरीचं, तर कोथिंबीर काढून झाली, पण मग त्याच्यात थोडी थोडी कोथिंबीर आहेत. म्हटलं आता भाजीला घेऊयात, सॉरी फोडणीला फोडणीला घेऊयात, कारण कोथिंबीरची भाजी काय होत नाही ना, फोडणी द्यायला घेऊयात. ते बघा अशी मस्त कोथिंबीर आहे. तर ट्रॅक्टरमध्ये जायचंय घरी, पण थोडी कोथिंबीर आता घेऊन जाऊ.
आणि हे बघा, हे आहेत मेथीचं शेत. मेथीची भाजी पण सोडून दिली आहे. मग थोडीशी मी घेते भाजीला उपटून. चला तर मग आता मेथीची भाजी उपटूया आपण. आम्हाला वाटलं मला वाटलं सोडून दिली का काय? हा का? देऊ का नको मग? देऊ का नको?
या इकडून गे रे. हा हा
नाही ना, मला वाटलं बाजार नाही मग सोडली का काय असं वाटलं.
ये या बाजून की.
ए मेथीला बाजार खरंच वाढली हा ना हो.
उन्हाच्या चटक्यामुळे होतं ना.
बाई आपल्याला मला वाटलं सोडून दिलं म्हणून थांबली तुम्ही येड्यावानी.
नाही नाही, हा पर्यंत नेतो ना तो.
कोण?
आणि सकाळी सकाळी नेतो थोडी थोडी.
हा मला वाटलं सोडून दिले म्हणून मग नाही तर काय घेतली असती येड्यावानी.
सत्तर ऐंशी पुढ्याला तेवढं डा वावर अटकेलं पाय. सत्तर ऐंशी पुढे आहे ना ते.
एवढं वावरासाठी थोडी दुसरं असेल.
हा सगळ्यांना
मस्त मेथी हा ना, किती मस्त आहे.
टाईम झाला आहे आता प्रियला शाळेतून.
आणि शेतामधून आल्या आल्या मी आले आहे तिथे मुलीला घेण्यासाठी स्कूलमध्ये, कारण की तिचा टाईम झाला होता. तर घरी जाऊन स्वयंपाक केलेला होता, पण मग भाजी बनवायची बाकी होती. आणि मग घरी माझ्या मुलाने आणि मामाने त्यांनी दूध पोळी खाल्ली. मग माझे मिस्टर बोलले जाय आपल्याला, म्हणजे कारण आता खूप ऊन लागत आहे ना त्याच्यामुळे. तर म्हटले मस्त फंटा किंवा माझा वगैरे घेऊन ये आणि पाववडे आण. तर हे बघा, मी इथं पाववडे आता गरम गरम होत आहेत आणि पाववड्यासाठी आम्ही दोघीजणी वेट करत बसलो आहोत, कारण की ते गार नाही चांगले लागत पाववडे खाण्यासाठी, गरम छान लागतात. म्हणून आता इथे पाववडे काढत आहे तो मुलगा. आता पाववडे घेऊन घरी जाऊयात. तर आमच्या इथले, आमच्या गावचंच आहे हे हॉटेल. तर इथले जे पाववडे आहेत ना खूप छान असतात. आणि हे बघा, त्याच्यानंतर मी इथं आले आहेत मिरिंडा माझा घेण्यासाठी, कारण की मला ते मिरिंडा वगैरे नाही आवडत, मला माझा आवडत असतो, तर मी इथे घेतला आहेत. तर ठीक आहे, आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच, कारण की खूप दमलेत मी. आता थोडासा आराम करूयात आणि संध्याकाळी परत ट्रॉली पण भरायची आहेत मग शेणखताची, त्याच्यामुळे थोडासा आता आराम करते आणि भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत कमेंट करून सांगा आणि दुसरं म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि जर कोणी नवीन असाल माझे व्हिडिओ बघणारं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसे वाटत आहे ते. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.